बार्शी तालुक्यातील तांदुळवाडी येथील सुयश विद्यालयात विद्यार्थ्यांचं उत्साही स्वागत. उन्हाळ्याच्या सुट्टीनंतर शाळा पुन्हा सुरू झाल्याने सुयश विद्यालयातील विद्यार्थ्यांचं उत्साहात स्वागत करण्यात आलं. विद्यार्थ्यांना गुलाब, फुगे आणि चॉकलेट देऊन अनोख्या पद्धतीने त्यांचं स्वागत करण्यात आलं. यावर्षी शाळेने अनेक नवीन उपक्रमांची घोषणा केली आहे, ज्यात नवीन स्पोर्ट्स प्रोग्राम्स, सांस्कृतिक कार्यक्रम आणि विविध स्पर्धांचा समावेश आहे. शाळेच्या सुविधांमध्येही सुधारणा करण्यात आली आहे आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शिक्षण अधिक प्रभावी बनविण्यासाठी विविध साधनांचा समावेश करण्यात आला आहे. सुयश विद्यालय नेहमीच विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासावर भर देते आणि यावर्षीही त्यांनी त्याच धोरणाचे पालन करण्याचा निर्णय घेतला आहे. या विशेष प्रसंगी सुयश विद्यालयाच्या सर्व विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना शुभेच्छा. त्यांच्या यशस्वी शैक्षणिक प्रवासासाठी आणि उज्ज्वल भविष्यासाठी हार्दिक शुभेच्छा.
हे जे स्वागताची पद्धत आहे ती फारच अतिशय उत्तम प्रतीची आहे. हे स्वागत बघून सगळ्याच पालकांचा आणि आलेल्या विद्यार्थ्यांचा अग- म- अगदी भरपूर उत्साह वाढलेला आहे या ठिकाणी. आणि हे जे वातावरण आहे, शैक्षणिक बरोबरच बाकीच्याही बाबतीत या शाळेमध्ये नक्कीच गुणवत्तेच्या संदर्भात लक्ष दिलं जातं आणि हे स्वागत बघून खरोखरच आम्हाला फार छान वाटलेलं आहे.
माझे नाव तुकाराम विष्णू आवळकर आहे. मी सावरगावचा राहणार आहे. माझा मुलगा अ, पहिल्यांदा धाराशिव शाळेमध्ये होता, धाराशिव येथील छत्रपती. तिथे काही सुधारणा वाटली नाही. तिथून अ, काढून मी तांदुळवाडी सुयश विद्यालयामध्ये अतिशय छान शिक्षक लक्ष दिले जाते. अभ्यास अ, शाळेत भरपूर दिला जातो, त्यामुळे तो टीव्ही पाहत नाही, मोबाईल बघत नाही, अभ्यासावर जास्त वेळ देत आहे.
आज शाळेचा पहिला दिवस होता. आज शाळेमध्ये तुम्हाला काय दिसलं नेमकं वातावरण शाळेमध्ये?
शाळेचा आज पहिला दिवस होता. शाळेमध्ये आल्यानंतर विद्यार्थ्याचे आणि पालकांचे बी चांगल्या पद्धतीने स्वागत केले आहे.
माझी मुलगी इथं सदर शिकत आहे. हे मी जे आज स्वागतचं केले तयारी, ते आम्हाला खूप छान वाटली आणि एक पालकाला सुद्धा आदर वाटला असा बघून. असं स्वागत कुठल्या शाळेत करत नाहीत, मग इथं छान पद्धतीने स्वागत केलेलं आहे मुलांनी.
तुमचं नाव?
समीर इमाम शेख.
माझं नाव हरिश्चंद्र ज्ञानदेव गव्हाणे.
हा.
हिंगणी.
आज तुम्ही शाळेमध्ये आला तांदुळवाडीला, कसं वाटलं शाळेमध्ये?
चा- पहिल्यापासून मुलगा चांगल्या पद्धतीत आहे, शिक्षण चांगलं आहे, व्यवस्थित स्टॉप वगैरे सगळंच आहे. काय शिक्षणाच्या बाबतीत काय नाही, आता सगळं व्यवस्थित आहे.
कुठला येतात तुम्ही शाळेत?
अं, हिंगणी पानगाव.
नाव माझं नाव हर्षवर्धन पाटील, मी जामगाववरून आलोय. आजच ऍडमिशन घ्यायला आलो सहावीला. तर ह्या शाळेत आल्यानंतर एकदम शिस्तप्रिय वाटलं, एकदम मुलांची वागणूक वगैरे एकदम चांगली होती. आणि मी ह्या शाळेचं नाव ऐकून आहे, बार्शीत पण एक संस्था आहे यांची, अं, अलिप आपलं अलिप रोडला, त्यामुळे ऍडमिशन. आणि असं पण ऐकून आहे की मुलं ह्या शाळेत जी मुलं शिकतात ते घरी मोबाईल कमी आणि पुस्तक जास्त घेतात.
धन्यवाद.
सर्व ज्या पालकांनी, ज्या नवीन पाचशे पालकांनी प्रवेश घेतला दोन हजार चोवीस पंचवीस साठी, त्या सर्व पालकांचं अधिक अभिनंदन. तसेच दोन हजार पंधरा पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत जे या शाळेची घोडदौड चालू आहे, त्यामध्ये आता यावर्षी दहावीचा निकाल हा शंभर टक्के लागला. पाचवी आणि आठवीचे जवळजवळ पंच्याऐंशी विद्यार्थी स्कॉलरशिप धारक झालेले आहेत. तसेच मंथनचा निकाल हा राज्यातील सर्व शाळांपेक्षा उत्कृष्ट निकाल आहे. या शाळेत एकूण बावन्न गावातून विद्यार्थी येतात. ज्या शाळेत मोठ्या नामांकित शाळा आहेत ज्या गावात, त्या गावातील देखील विद्यार्थी, तसेच जे सगळे प्राध्यापक वर्ग आहे, आता आपल्या जवळच एक बार्शीची बार्शी शहर म्हणून आपल्याकडे मोठं आहे, पण बार्शीवरून जवळजवळ तीनशे साडेतीनशे विद्यार्थी आपल्या इथे प्रवेश घेतलेला आहे. तसेच ही सर्व टीम, सुयश विद्यालयाची सर्व टीम ही येणाऱ्या नवगतांचं त्यांना घडवून त्यांच्या पुढील अं, वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यासाठी तयार आहे. धन्यवाद.